संख्या किती वाढणार आहे याचा काही संबंध नाही ना.
विधान परिषदच्या उपसभापती श्रीमती नीलमताई गोऱ्हे यांनी आज अधिवेशन काळात मुंबईहून आलेल्या पत्रकारांच्या ज्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे त्या सुयोग या निवासस्थानी भेट देऊन विविध प्रश्नावर पत्रकारांशी चर्चा केली.
माझ्या माहितीप्रमाणे एका वेळेला निवडणुका होणार आहेत. ज्यावेळेला पुनर्रचना होईल मतदारसंघांची, त्या पुनर्रचनेच्यामध्ये संख्या वाढू शकते. संख्या वाढणार म्हटल्यावरती ती आपली संख्या दोन हजार एकोणतीसला तीस वर्ष पूर्ण होत आहेत, दोन हजार नऊ पासून विचार केला तर आपण, तर त्यामुळे या पुनर्रचनेच्या संदर्भामध्ये संख्या वाढणार आहे. संख्या वाढल्यावरती त्याच्यात एक तृतीयांश आरक्षण येणार आहे, त्यामुळे आपल्याला हिरकणी कक्ष वाढवायला लागतील काही वेळेला, अशी शक्यता आहे. पण यामध्ये वन नेशन वन इलेक्शनचं स्वरूप कायद्याचं याच्यावरती अजून विधिमंडळात चर्चा झालेली नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती चर्चा विचारविनिमय तिथे जेव्हा ते मंजूर होईल आणि त्याच्यामध्ये अंतिम त्याचं स्वरूप आपल्यासमोर येईल त्यानंतर त्याच्यावरती भाष्य करणं योग्य ठरेल, एक मुद्दा आहे. दुसरं, विधिमंडळाचा विस्तार करावा, संख्या कमी पडते किंवा काही यंत्रणा आपल्या जुन्या झालेल्या आहेत याच्याबद्दल माननीय अध्यक्षांनी ऑलरेडी काही सूचना केलेल्या आहेत, पण त्याचा अंतिम निर्णय झाला नाही आहे. नवीन आपली बांधकामं जी होतात, मग ती मनोरा असेल किंवा मॅजेस्टिक असेल, त्याचं बांधकाम पूर्ण होत आलेलं आहे. याच्याबद्दल एक उच्चस्तरीय कमिटी असते, त्या कमिटीमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अध्यक्ष, सभापती, उपसभापती हे सगळे असतात. त्याच्यामध्ये हा निर्णय होईल. पण एक आहे जरूर की जसं लोकसभेमध्ये पूर्ण स्वतः इमारत बांधून नंतर मग ह्या इमारतीतून स्थलांतर झालं, तशा पद्धतीने दोन्हीकडे झालं तर ते चांगलं होईल असं माझं मत आहे. पण शेवटी उच्चस्तरीय समितीमध्ये जसा निर्णय होईल त्याच्यामध्ये एवढं नक्की की ते मोठं होईल, जागा स्थान सभागृह मोठं होईल, पण पत्रकारांचे कक्षही त्याच्यामध्ये तेवढेच अद्ययावत आणि चांगले असतील एवढी मी हमी देऊ शकते. आश्वासन समितीचे जे आता पदं बरेचशा समित्यांची रिक्त आहेत, कारण दोन्ही सभागृहांची मिळून समिती असतात, पण आश्वासन समिती परिषदेची निराळी असते आणि सभेची निराळी असते. त्यामुळे आमच्याकडचे जे प्रश्न जे आहेत त्याचे तीन चार कारणं मला दिसतात. एक म्हणजे दोन तीन डिपार्टमेंटशी संबंधित एखादं उत्तर असतं आणि मग त्याच्यात समन्वय झालेला नसतो. दुसरीकडे काही वेळेला परिस्थिती जैसे थे असते आणि त्याच्यामध्ये काय उत्तर द्यायचं ते पुढे काही वेळेला त्याला विलंब होत असतो. आणि तिसरं, काही वेळेला असं मी पाहिलेलं आहे, मी आश्वासन समितीवरती काम केलं की त्यामध्ये परिस्थिती बदललेलीच नसते, पण तो प्रश्न फिरत असतो परत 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 परत. म्हणजे आता लांब वाढवायचं नाही की आमच्याकडे एक प्रश्न होता धरणग्रस्तांबद्दल, मला वाटतं मी तुमच्याशी बोलले होते भोर तालुक्यामधल्या, आणि धरणग्रस्तांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही म्हणून तो प्रश्न होता. आणि मी आश्वासन समितीवर गेल्या गेल्या तो प्रश्न पाहिला, तो अठ्ठ्याण्णवच्या आधीपासून फिरत होता प्रश्न. मग मी त्या भोर तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या गावी कार्यकर्त्याला एका पाठवलं आणि किंवा तुमच्या जमिनीचा मोबदला मिळाला का नाही मिळाला, का काही तुम्हाला काही कुठे आहात तुम्ही आता, का शेती करता का नाही.
तर तो कोण जो बारकू नावाचा शेतकरी होता तो तो म्हणाला मी इथेच आहे. म्हटलं अहो पण तुमच्यावरती प्रश्न लागलेला आहे. तो म्हणाला माझ्यावर प्रश्न लागला असला तरी मी माझी जमीन सोडलीच नाही आहे ना, त्याच्यामुळे मला मोबदला मिळेल नाही मिळेल हा पुढचा विषय आहे. आता असे सुद्धा आहेत विषय की प्रश्न विचारतात आमदार, परंतु प्रत्यक्षामध्ये ती वस्तुस्थितीमध्ये ते शेती शेतकऱ्याच्या ताब्यात जमीन होती ती जी आहे ती, त्याच्यामुळे ते सगळं कोणाकडे असतं, भूसंपादन विभागाशी तो वाद चाललेला असतो. पण तरी तुमची सूचना मी अगदी योग्य पद्धतीने स्वीकारते आणि ताबडतोबच जानेवारी महिन्यामध्ये आश्वासन समितीचे काय प्रलंबित प्रश्न आहेत ते बघून मी माझ्याकडे बी हे पण आहेत, बिझनेस लेईंग कमिटी पण माझ्या अध्यक्षतेखाली आहे. तर मी ते नम्रपणाने सांगू इच्छिते की जवळजवळ साडेतीनशे अहवाल गेल्या दोन वर्षामध्ये बैठकांच्या नंतर सभागृहामध्ये आलेले आहेत, सादर झालेले आहेत की जे अहवाल दहा दहा बारा बारा वर्ष प्रलंबित होते. अशा अनेक महामंडळांचे अहवाल बैठकांनंतर त्या संबंधित लोकांना आठवण करून दिल्यावर कार्यकारी लोकांना मग ते सादर झालेले आहेत. त्याच्यामुळे हे काम सातत्याने आम्ही करतच असतो.
इथे आलेल्या सर्व पत्रकारांच्या वतीने मी आपल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई यांचं स्वागत करतो आणि करतो आणि आपल्या आपणाला त्यांच्यावर हितगुज करायचं आहे. इथली व्यवस्था पाहण्यासाठी विशेषतः ताई इथे आल्यात. मी सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे पत्रकारांच्या विषयी आत्मीयतेने ते विचार विचारणा करायला इथे येतात. मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद.
यंदाच्या या हिवाळी अधिवेशनाचे सुयोग शिबिर प्रमुख प्रवीणजी पुरव यांचा सत्कार उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी करावा अशी मी विनंती करतो.
रोज सुख समाधान प्राप्त
Thank
अलीकडे कुठली गोष्ट एकमताने होणं सोपं नसतं.
thank you.
कारण ती इथे राहावी असा आमचा उद्देश होता. त्याप्रमाणे या वर्षापासून तसं सुरू केलं.
तरी एक.
आपण स्वागत केलं, सत्कार केला. सुयोग या ठिकाणी आपलं सगळ्यांचं आगमन झालेलं आहे आणि मुंबईहून आलेला मनुष्य नागपूरचा मुळात नसणारा, त्याला पहिली जी काही थंडीची पकड बसते आलं की नाही मला कल्पना नाही आहे, पण एवढ्या थंडीमध्ये परत तो उत्साह टिकवणं हे एक फिजिकली सगळ्यांना चॅलेंजच असतो. परंतु आपल्या कामाचा उत्साह आणि ऊर्जा याच्यामुळे आपण हे सगळं काम नेहमी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत असतो. तर आजच्या या आपल्या संवादाच्यासाठी उपस्थित असलेले आमचे सचिव जितेंद्र भोळे, विधिमंडळ पत्रकार संघाचे आपले अध्यक्ष प्रमोद डोईफोडे, त्यांचे सहकारी आणि कार्यवाह आणि आत्ताचे शिबिर प्रमुख प्रवीण पुरव, बाकीचे सगळे उपस्थित असणारे पत्रकार, पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि माहिती कक्ष माहिती संचालनालयाचे पदाधिकारी निलेशजी मदाने आणि उपाध्ये कुठे पी डब्ल्यू डीचे ही अधिकारी उपस्थित आहेत आमच्याबरोबर. तर आपण सर्वांना मी सगळ्यात प्रथम शुभेच्छा देते. आणि सोळा ते एकवीसच्या दरम्यान अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाची आढावा बैठक नुकतीच मी घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांच्यावर चर्चा झाली, परंतु त्यापैकी चार पाच मुद्दे आपल्यासमोर मांडते. एक म्हणजे वायफायची सेवा B S N L, P W D आणि एम एल एस या तिघांनी केलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी जी आहे ती. आणि बी एस एन एलची सेवा इथे सुयोगला पण उपलब्ध आहे आणि त्याचा वायफायचा पासवर्ड तुम्हाला दिलेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तसंच पी डब्ल्यू डीची पण सेवा काही ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेली आहे, म्हणजे निवासस्थानांच्या ठिकाणी समजा तुम्ही रवी भवनला आलात किंवा आमदार निवासला आलात तर त्या ठिकाणची ती व्यवस्था असेल, तिकडचा पासवर्ड वेगळा आहे. आणि विधानमंडळामध्ये पत्रकारांच्यासाठी जिथे कक्षामध्ये आपण बाहेर काम करत असलो तर तिथे तुमच्यासाठी वेगळा पासवर्ड आहे आणि विधिमंडळामध्ये सुद्धा एम एल एसची व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच वेळेला उपलब्धता होत नाही वायफायची किंवा क्रॅश होतो किंवा खूप जास्त कनेक्शन असतात, याच्याबद्दल सुद्धा आम्ही जेव्हा चौकशी केली आणि विचारणा केली तर तशी वेळ येणार नाही, पुरेशा कपॅसिटीची आम्ही सगळी यंत्रणा केलेली आहे असं बी एस एन एलनी सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे विषय येतो नेहमी की कर्मचाऱ्यांच्या सोयीसुविधा झालेल्या आहेत का, तर सुयोगला तर इथे व्यवस्था उत्कृष्ट केलेली आहे असं पी डब्ल्यू डीने सांगितलं, पण तरी मी आज भेटीसाठी यासाठी आले की काही बारीक सारीक छोटी गोष्टी राहिल्या असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा होऊ शकेल. पण गेले चार पाच वर्ष मी बघते की सुयोगच्या मध्ये दरवर्षी मला अधिकाधिक सुधारणा झालेली दिसते आहे आणि याला कारण तुमची सगळ्यांची अतिशय जागृत जागृत असे पत्रकार आपण आहात आणि त्याच्यामुळे तुमचं न ऐकणं म्हणजे लाडकी बहीण का लाडके पत्रकार याच्यात स्पर्धा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या सोयीसुविधांच्यासाठी आमची कायमच प्राधान्य असतं. आमचा जो आज आढावा झाला त्याच्यामध्ये जवळजवळ रेव्हेन्यू कमिशनर, पोलीस या सगळ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि या अधिवेशनामध्ये जी काही वाहनं लागतात ती पुरवली गेलेली आहेत. पोलीस, महिला आणि येणारी जनता यांच्यासाठी स्वच्छतागृह आणि सुरक्षा हा कसा होणार हा एक प्रश्न सगळ्यांना असतो. त्याच्याबद्दल त्यांनी योग्य ती दक्षता घेतलेलीच आहे. पण मी सुचवलेलं असं आहे की काही ठिकाणी सामान्य जनतेच्या मदतीसाठी पोलीस मित्र किंवा महिला दक्षता कमिट्या यांचीसुद्धा महिलांची मदत घ्यावी नागपूरच्या स्थानिक लोकांची, की जेणेकरून आलेल्या अभ्यागतांना रस्ते किंवा ट्रॅफिक जॅम किंवा या संदर्भातले काही प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा मदत होऊ शकेल. मोबाईल स्वच्छतागृह नागपूर महानगरपालिकेने ठिकठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत की जेणेकरून या लोकांची कुठली गैरसोय होऊ नये. याखेरीज एक विषय असा आला की वेगवेगळ्या निवास व्यवस्था ज्या झालेल्या आहेत त्याच्यात पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा तो कुठल्याही पद्धतीने खंडित न होताचं काम चालू राहील याच्याबद्दल त्यांनी चांगली व्यवस्था केलेली आहे. विधान भवनमध्ये बरेचसे जण आपल्यापैकी आपण नागपूरला आलो आहे म्हटल्यावरती संत्रा ज्यूस किंवा खाद्यपदार्थ तिथे खाण्याशिवाय मार्गच नसतो, कारण दिवसभर आपण विधिमंडळात असतो. तर एफ डी एला सांगितलेलं आहे की तुम्ही त्याचं सॅम्पल रोज मध्ये मध्ये अचानक तपासत जा आणि ते योग्य आहे की नाही त्याच्यानुसार वेळ पडल्यास तुम्ही कारवाई करा, जेणेकरून त्याचा उपयोग होऊ शकेल. याखेरीज पेस्ट कंट्रोल केला आहे की नाही हेही विचारलं पी डब्ल्यू डीला, पण त्याखेरीज माझ्या निदर्शनाला असं आलेलं आहे की बरेचसे डास म्हणजे खरे मच्छर हे घुसून बसतात प्रत्येकाच्या रूम्समध्ये. पी डब्ल्यू डीला सांगितलेलं आहे की तुम्ही बॅट्स ज्या असतात त्या मच्छरासाठी त्यासुद्धा उपलब्ध करून द्या आणि ती तक्रार आमच्या विधिमंडळाच्या कर्मचाऱ्यांच्याकडून सुद्धा आलेली आहे. त्या दृष्टीने हीटर्स काही ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत, तर ते हीटर्स जे वापरत असतील ते किती तास तो हीटर वापरत आहे हे बघून वापरावा, कारण जेणेकरून त्याच्यामुळे सुद्धा सुरक्षिततेचा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निप्रतिबंधक विभाग, त्याचबरोबर आरोग्य विभाग, आरोग्य विभागाला कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्यायला सांगितलेली आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने आपले कोणी आमदार किंवा पत्रकार किंवा सामान्य आपले आलेले कोणी ते पी ए हे आजारी पडले तर त्यांचं पुढे काय आरोग्याबद्दल सुधारणा झाली आहे हे आरोग्य विभागाने कळवावं आम्हाला विधिमंडळाला, कारण बऱ्याचशा वेळेला तो माणूस बरा होतो किंवा ती व्यक्ती गावी निघून जाते आणि आपल्याला ते कळतच नाही की बाबा नेलं हॉस्पिटलला पुढे काय झालं, याची एक पाठपुराव्याची यंत्रणा असली तर ते चांगलं होईल. आणि यासोबतच इमर्जन्सीसाठी काही मदत लागली किंवा त्याच्यासाठी काम करणं, ते विद्युत पुरवठा खंडित न होण्याबरोबरच दोन्ही सभागृहांमध्ये अतिशय चांगली अशी कम्प्युटराईज व्यवस्था झालेली आहे आणि त्या व्यवस्थेच्यामध्ये काम चांगलं करता येईल. याबरोबर कामकाज काय होणार हा तुमचा प्रश्न असेल तर आढावा आणि सोयीसुविधांचा फायदा जनतेला व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही जे कामकाज ठरवलेलं आहे ते बिझनेस ॲडवायझरी कमिटीचं कामकाज तुमच्या समोर आहे, ज्याच्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे प्रस्ताव, विरोधी पक्षाचे प्रस्ताव याखेरीज एक औचित्य उल्लेख, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन हे घेण्यात येणार आहेत. त्याखेरीज त्र्याण्णवच्या सूचना म्हणजे आमच्या विधान परिषदेमध्ये आणि तिकडे तर टू एटी नाईन विधान परिषदेमध्ये कामकाज थांबवून त्याच्याबद्दलची चर्चा मागणं, तर हे दोन्हीकडे विरोधी पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे सभा आणि परिषद दोन्ही ते केलं जाईल. अर्थात सभेचे अध्यक्ष आता आले नाही आहेत, त्यांना तुम्ही त्याच्याबद्दल विचारणा करू शकता, परंतु आमच्या परिषदेत तरी टू एटी नाईन आणि त्र्याण्णवच्या सूचना की ज्याची उत्तर लेखी स्वरूपात मिळू शकतात या चालू राहतील. आणि याखेरीज विशेष उल्लेख औचित्य याखेरीज सत्त्याण्णव म्हणून एक प्रस्ताव असतो की ज्याच्यामध्ये काही गंभीर प्रश्न असेल तर त्याच्यावरती कोणीही सभासद देऊ शकतो तो प्रस्ताव आणि त्याच्यावर एक तास चर्चा होते आणि ज्याचं उत्तर मंत्री महोदय देतात. त्या